नमस्कार. राज्यात जर बघितलं तर जे आहे कांद्याचे खरे आणि ताजे बाजारभाव जे आपण घेऊन आलेलो आहे. सर्वांना विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ या ठिकाणी आहे. पुण्यामध्ये बघा, जवळपास 11,284 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव कमीत कमी 3500, जास्तीत जास्त 4900 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जुन्नर आळेफाट्यामध्ये बघा, जास्तीत जास्त 5250 रुपये मार्केट आहे. या ठिकाणी कमीत कमी 3100 रुपये बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. 5367 क्विंटलची आवक जी आहे जवळपास जुन्नर आळेफाट्यामध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर राहतामध्ये जास्तीत जास्त 5500, तर सरासरी जवळपास जे आहे 3000 रुपये मार्केट जे आहे राहता या बाजार समितीत पाहायला मिळत आहे. 1500 क्विंटलची आवक राहतामध्ये जवळपास आलेली आहे. सातारामध्ये जास्तीत जास्त 5000 रुपये तर कमीत कमी जे आहे 3000 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 276 क्विंटलची आवक जवळपास आलेली आहे. व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण तुम्हाला वाटला असेल, आवडला असेल तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.